आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव कोल्हेमळा येथील सुविधा सोसायटीमध्ये चोरी करून दागिने लंपास करणाऱ्या ऊसतोडी महिलेस नारायणगाव पोलिसांनी 24 तासाच्या आत बेड्या ठोकून चोरी केलेला 4,30,000 रुपये किमतीचा संपूर्ण मुद्देमाल जप्त केल्यामुळे नारायणगाव पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजून 15 मिनिटाच्या दरम्यान श्री बाबाजी लक्ष्मण दिघे, राहणार सुविधा रेसिडेन्सी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे कार्यक्रमानिमित्त बाहेर गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यानं घराचे दरवाजाचे कुलूप कशाने तरी तोडून घरामध्ये प्रवेश करून घरामधील कपाटातील एकूण 4,30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी करून नेल्याबद्दल नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास हाती घेऊन नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, विनोद दुर्वे, सनील धनवे, पोलीस कॉन्स्टेबल शैलेश वाघमारे, सत्यम केळकर साळुंखे यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन कोल्हेमळा, नारायणगाव आणि आसपासच्या परिसरातील 50 ते 60 CCTV footage check करून सदर गुन्ह्यातील संशयित ऊसतोड करणारी महिला कविता नवनाथ बर्डे, वय वर्ष 23, राहणार निवृत्तीनगर, विघ्नहर साखर कारखाना, जुन्नर, जिल्हा पुणे ही ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर महिला आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली असून एकूण 4,30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने सदर महिला आरोपीकडून हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे हे करत असून ग्रामस्थांकडून नारायणगाव पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं कौतुक होत आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल साहेब, पुणे ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर आणि अविनाश शिळीमकर, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, विनोद दुर्वे, सनील धनवे, पोलीस कॉन्स्टेबल शैलेश वाघमारे, संतोष साळुंके, सत्यम केळकर, गोरक्ष हासे, गंगाधर कोतकर, गोरख केंद्रे, पोलीस महिला हवालदार प्रियंका लोंढे, महिला पोलीस कॉन्स्टेबल शुभांगी दरवडे, सोनाली रगतवान यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.